दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. का उगा हिंडतो देव शोधायला. या कवितेचे जवळजवळ एक लाख व्हिडिओ तयार झाले इंस्टाग्राम, फेसबुक. पण मला त्याचा एवढा आनंद नाही झाला सर. मला माझ्या कवितेचा अभिमान कुठं वाटला. मला प परभणी माहीत आहे ना तुम्हाला, परभणी, त्या परभणीवरनं संध्याकाळी साडेपाच वाजता एक मला फोन आला. मला म्हटला, दादा दोन मिनटं वेळ आहे का? म्हटलं बोला. आवाज अस्वस्थ होता त्याचा. काही नाही म्हणे, पंधरा वीस दिवस झाले मित्राचा मेसेज कॉल काही नव्हता म्हणे. अचानक दुपारी सव्वा दोन वाजता म्हणे मोबाईलवर मेसेज पडला, काही चुका झाल्या असतील तर माफ करून टाक म्हणे गड्या, आज आपल्या मैत्रीचा शेवटचा दिवस. माझ्या डोक्यात ट्यूब पेटली म्हणे. मी गाडी काढली, त्याच्या घरी गेलो. हॉलमध्ये आई वडील बसलेले होते, मी तिथं थांबलो नाही म्हणे. डायरेक्ट बेडरूममध्ये गेलो तर पंख्याला त्यानं दोर बांधलेला होता, पायाखाली स्टूल घेतलेला होता, कार्यक्रमाची तयारी झालेली होती. मी त्याचे पाय धरले म्हणे, त्याला खाली उतरवलं. तोपर्यंत त्याचे आई वडील आले म्हणे, मित्र आले सगळे. पण तुम्हाला का फोन केला म्हणे दादा आम्ही? तर त्यांना हाताची मूठ बांधलेली होती, हाताची मूठ बांधलेली होती. मी उघडली म्हणे, त्याच्यात एक चिठ्ठी लिहिलेली होती आणि त्या चिठ्ठीवर चार ओळी लिहिलेल्या होत्या. का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. अबे म्हटलं मग त्याच्याकडे दे, मी त्याला जरा मोटिवेट करतो. नाही म्हणे दादा, वातावरण तापलेलं आहे, आताच घटना घडलेली आहे, पण त्याच्या आईनं मेसेज दिलेला आहे म्हणे, ज्या कोण्या कवीनं हे कविता लिहिलेली आहे त्याला एकदा आपल्या घरी आण म्हणे, मला मायेनं त्याच्या डोक्यावर हात ठेवायचा आहे. जगातला सगळ्यात मोठा पुरस्कार आपल्या छोट्याशा कवितेला मिळाला, याच्या पलीकडे आपला कुठला पुरस्कार नाही. आणि मैत्रीसाठी आता सरांनी आवर्जून सांगितलं मैत्री कविता घ्या, याचा अर्थ मैत्री ते जगतायत आणि मैत्रीसाठी हीच उदाहरणं गरजेची आहेत. पोथी पुराणात जाण्याची गरज नाही. कोरोनाचा काळ जरी बघितला तर आपल्याला लक्षात येईल, एकमेकाले हात लावत नव्हते लोक, अशा काळात मित्रांच्या आईवडिलांना पाठीवर घेऊन हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करणारे मित्र या समाजात होते, म्हणून हा कोरोनाचा काळ आपण यशस्वीरित्या पार करू शकलो. शेवटचं सांगतो, मित्र गरीब असतो, मित्र श्रीमंत असतो, मित्र हुशार असतो, मित्र मंद असतो, पण तो जोपर्यंत सोबत आहे ना दादा, दुःखासाठी काळजाचा दरवाजा बंद असतो. मित्र शेमळा जरी असला आपल्याला तो कधी आत्महत्या करू देणार नाही. म्हणून एक तरी आपला मित्र असला पाहिजे आणि मरेपर्यंत आपण तो जपला पाहिजे. एकदा फक्त हात वर करा बरं, कोणाकोणाला जिवलग मित्र आहे. क्या बात आहे, बापरे, काही काही जणांनी दोन हात वर गेले. खतरनाक लोक आहेत बा खरं. एवढ्या लोकांनी हात वर केले, मला एवढा आनंद झाला की तुम्हाला जिवलग मित्र मैत्रिणी आहेत, पण तरी काही काही लोकांनी हात वर केलेला नव्हता. मग याचा अर्थ तुम्हाला जिवलग मित्र मैत्रीण नाही. मग तुम्ही काय करा, <laughs> घरी जाऊन किचनमध्ये जाऊन एका कपात पाणी घ्या. मैत्री नाही तर या जगात काही नाही हो. आणि सर मला आवर्जून सांगायचं, या कवितेला तरुणांनी जेवढा रिस्पॉन्स दिला ना मला, त्याच्यापेक्षा जास्त ज्येष्ठांनी आणि वृद्ध लोकांनी दिला. मला असं वाटतं मैत्रीचा खरा अर्थ त्यांना कळत असावा. पुण्यावरनं चौऱ्याऐंशी वर्षाच्या आजोबांचा मला एक फोन आला. मला म्हटलं, I am running eighty five, मी पंच्याऐंशी वर्षाचा हिरवागार तरुण आहे म्हणे. म्हटलं मग माझे मित्र आहेत म्हणे एक्क्याऐंशी अठ्याहत्तर सत्याहत्तर. म्हटलं मग आम्ही गेट टुगेदर घेतो म्हणे प्रत्येक महिन्याच्या पहिल्या बुधवारी. म्हटलं मग काही नाही म्हणे बाळा, कोणाची तरी विकेट पडलेली असते आमच्यात, त्याला आम्ही श्रद्धांजली देण्याचा कार्यक्रम घेतो म्हणे, आणि त्या श्रद्धांजलीले कोणता श्लोक म्हणत नाही म्हणे गळ्या, तुझी ही मैत्रीची कविता आम्ही श्रद्धांजली म्हणून वापरतो, यापेक्षा आपल्या कवितेचा पुरस्कार मोठा नाही. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा का उगा हिंडतो देव शोधायला, का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ. ह्यो जिवलग मित्र माझा तुमच्या भागातला, महाराष्ट्रभर जे टॉपचे वक्ते आहेत त्याच्यात एक नाव आहे बरं का, निलेश परबत. आज आपलं तुमच्या संगमनेरचं भूषण, माझा जिवलग मित्र आहे. संगमनेरचा टोल नाका पार करू शकत नाही, टोल फाडावा लागतो मला तिथं. का उगा हिंडतो देव शोधायला, का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मैतरी चाटते गाय होऊन मना, मैतरी चाटते गाय होऊन मना, जा बिलग तू तिला, जा बिलग तू तिला वासरासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. चालताना मध्ये रात आली कधी. रात्र प्रत्येकाच्या आयुष्यात आहे, पाठीशी खंबीरपणे उभा राहणारा मित्र पाहिजे. एक छोटासा मेसेज मला एवढा व्हायरल केला लोकांनी सर की घर में आग लग गई, सब जल गया, सब रिश्तेदार आए, चाहने वाले आए, चर्चा करके चले गए, पूछताछ करके चले गए. बस एक दोस्त आया जिसने पूछा अबे क्या क्या बचा है, अबे क्या क्या बचा है. मैंने कहा अबे सब कुछ जल गया, बस मैं बचा हूं, बाकी बचा ही क्या है. तो उसने गले लगाकर कहा अबे पगले फिर जला ही क्या है. चालताना मध्ये रात आली कधी, चालताना मध्ये रात आली कधी, मित्र येतो पुढे, मित्र येतो पुढे काजव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. फेक तू मुखवटे भेट झाल्यावरी, फेक तू मुखवटे भेट झाल्यावरी, भेट रे दोस्ता, भेट रे दोस्ता, दोस्ता सारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. जाळताना मला देह ठेवा असा. शेवट आपल्या कवितेचा शेवट. फक्त मी तुमच्याकडनं चाललोय कार्यक्रम करून, एक माझा मुद्दा कायम लक्षात ठेवा, मैत्रीच्या मध्ये येणारी सगळ्यात दलिंदर गोष्ट कोणती असेल तर गैरसमज, मिसअंडरस्टँडिंग. त्यामुळं काही गैरसमज झाले असतील तर कॉल करा, माफ करा, माफी मागून टाका. इस तरह मैंने जिंदगी को आसान कर लिया, किसी से माफी मांग ली, किसी को माफ कर दिया. कारण काही शिल्लक राहत नाही. आपल्या आधी शंभर दीडशे वर्षाआधी जी लोकं होती त्यातला एकही माणूस आज जिवंत नाही. आपल्यानंतर शंभर दीडशे वर्षानंतर आपल्यातला एकही चेहरा जिवंत असणार नाही. आपले फोटो झालेले असतील, भिंतीला लावतील आणि येणारी पिढी ते फोटोही काढून टाकील, घरात जागा नाही म्हणून. काही शिल्लक. आजचा जर फोटो काढला ना सर या अभिष्ट चिंतन सोहळ्याचा, आणि पाचशे वर्षानंतर जर येणाऱ्या पिढ्यांनी एकमेकाला दाखवला तर ते चर्चा करतील आपले पूर्वज असे दिसायचे. एवढा मोठा हॉल होता, मंदिराच्या पवित्र स्थानात कार्यक्रम, एक बेंबीच्या देठापासनं कवी बोलत होता. कार्यक्रमाला स्वतः थोरात साहेब हजर होते.
पब्लिक फार रसिक होती, साऊंडवाल्यांचं लग्न झालेलं होतं, चर्चा करतील ना, आपले पूर्वज झालेले असतील. म्हणून शेवटचं सांगतो, गौतम बुद्धांनी सांगितलं चुरगाळल्यानंतर फुलांनी दिलेला सुगंध म्हणजे क्षमा, आणि क्षमा ज्ञानी माणसाचं सगळ्यात जवळचं लक्षण आहे, म्हणून माफ करत राहिलं पाहिजे. मित्र किती वेळा चुकेल, दोन वेळा, दहा वेळा, शंभर वेळा चुकू द्या, त्याला सांगा तू चुकलायस तरी मी तुझ्या पाठीशी आहे. भावना एवढी पवित्र ठेवा, तुमचा एखादा फोन एखाद्याला आत्महत्या करण्यापासून परावृत्त करू शकतो. म्हणून भावना मैत्रीसाठी एवढी निर्मळ ठेवा. सोबतीने संपवू अंधार मित्रा, वेदनेचा ही करू शृंगार मित्रा, घर तसे मजबूत असते मैत्रीचे, गैरसमजाचे नको पण दार मित्रा. तू दगा केलास आता चल असू दे, मी तरी सोबत तुझ्या असणार मित्रा. आणि वेगळे सावज नको लावू गळाला, वेगळे सावज नको लावू गळाला, तोच गळगे तोच गळगे मी पुन्हा फसणार मित्रा, तोच गळगे मी पुन्हा फसणार मित्रा. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा जाळताना मला देह ठेवा असा. दक्षिणेकडं पाय करा आणि उत्तरेकडं पाय करा. मला जाळताना कसं ठेवा, निलेश तू असणार आहेस बरं, मी जाताना सांगतो घरी माया. फसवून कुणाला हसण्यापेक्षा इमानदारीनं रडलेलं बरं. दुःख माझ्या मरणाचं हजारो बनून अश्रू माझ्याच शवावर पडलेलं बरं. आणि माणसंच जर नसतील अश्रू ढाळायला तर प्रेत माझं सडलेलं बरं. माझ्या आयुष्यात माझं स्वप्न काय आहे, मला जाळताना कसं ठेवा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा जाळताना मला देह ठेवा असा, जाळताना मला देह ठेवा असा. कसा, हात खांद्यावरी हात खांद्यावरी टाकल्यासारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा जाळताना मला देह ठेवा असा. एकदा खांद्यावर हात टाका बरं सगळेजण, संपला कार्यक्रम आपला, संपत आले. एकदा खांद्यावर हात टाका ना, लहान झालं पाहिजे, मैत्री जपायची आपल्याला फक्त. खुर्च्या जवळ सरकाव वाटल्यास खांद्यावर हात टाका. शेवट झाला आपल्या कार्यक्रमाचा. एकदा नम्र विनंती आहे तुमच्या सगळ्यांच्या पायाला हात लावून, स्टेजवर सुद्धा एक विनंती आहे की एकदा खांद्यावर हात टाका सर. क्या वर्गमित्र आहे का सर? म्हणतात आम्ही वर्गमित्र आहे. क्या बात आहे, क्या बात आहे.
क्या बात. पहिले रांगेत इकडे महिला वर्ग खांद्यावर हात टाका. वा वा, आजीनं टाकला खांद्यावर हात. शेवट आहे कार्यक्रमाचा आपला. थोरात सर तुम्ही टाका बरं खांद्यावर हात त्याच्या, मग त्यांना फार आनंद. क्या बात आहे, त्याला म्हणायची मैत्री. आता खांद्यावर थांबा, कुठं सत्कारायला चालले का? थांबा थांबा थांबा, खांद्यावर हात टाका वाटलं, थांबा बसा तिथं. झाला कार्यक्रमाचा शेवट आलेला आपला, म्हणजे माझ्या या प्रबोधनाचा शेवट आलेला आहे. एक मिनिटं फक्त लहान होणं गरजेचं आहे, बरोबर आहे का? लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोरं त्याशी अंकुशाचा मार. तुकोबानं सांगितलं लहान व्हा, मोठं होऊन काय आहे, मोठं होऊन मारायला लागणार आहे. त्यामुळे लहान राहिलं पाहिजे माणसानं. हे तुकोबानं, मी तुम्हाला काय सांगेल, तुमच्यापेक्षा वयानं लहान आहे, ज्येष्ठ नाही आहे मी, पण एक गोष्ट सांगतो, खांद्यावरचे हात काढले तुम्ही, आता मला माझ्या कवितेच्या भाषेत सांगायला लागेल. तुम्हाला सगळ्यांना तुमच्या आईची शपथ आहे, खांद्यावर हात टाका. हाडाचा कवी आहे मी. हां हां, कसं आपलं काम. हां, खांद्यावर हात टाका सगळेजण इकडे. हां, अहो आपण संवेदनशील कवी आहे, हाडाचा कवी आहे. तुमचं नशीब चांगलं आहे की तुमच्या राशीला चांगला कवी लागलेला आहे, नाही तर कवी खतरनाक असतात. थोरात सर, कवी थांबत नाहीत. थांबा थांबा, म्हणायचं आहे आपल्याला, माझ्यासोबत दोन ओळी म्हणायच्या आहेत. कवी चांगला आहे तुमच्या राशीला लागलेला, नाही तर एका ठिकाणी कार्यक्रमाला गेले कवी, तीन तासाचा कार्यक्रम सहा तास थांबलेच नाही, अर्धे लोक गायब झाले, तरी कवी थांबले नाही, मग शंभरच लोक राहिले, तरी कवी थांबले नाही, मग चारच लोक राहिले, एक दोन तीन चार. म्हणजे कवी त्या संयोजकाले म्हणत हे चार लोक लय दर्दी दिसतात. आठ घंटे झाले जाग्याहून हल्ले नाही. ते संयोजक म्हटले तुम्ही इकडे या, तुम्ही तुमचं आवरण पटकन जा घरी. ते चौघच्या चौघ कानानं बहिरे आहे, एकाले ऐकू येत नाही, सेन्सर गेले, डायनामो उडले, करंट येत नाही, घरी सहन होत नाहीत म्हणून इथं आणून ठेवले ते, आता इथं झोपणार आहेत. मी त्याच्यातला कवी नाही, फक्त माझ्यासोबत तुम्ही सगळेजण दोन ओळी म्हणा, है ना. खांद्यावरचा हात काढू नका, आई झाली आता, तुम्हाला सगळ्यांना बापाची शपथ आहे, हात खांद्यावर टाका. आणि माझ्यासोबत जैले जैले खरंच म्हणा बरं का, मी खूप लहान आहे तुमच्यापासून, लांब लांबून आलो आहे तुमच्यासमोर. एक विनंती, तुमच्या पायाला हात लावून तुमच्या लेकराला सांभाळून घ्या आणि दोन ओळी माझ्यासोबत म्हणा. जाळताना मला बापा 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 बापा, क्या बात आहे, क्या बात आहे. आता सलाम आहे तुम्हाला सगळ्यांना. महाराष्ट्रभर एवढे कार्यक्रम केले, पण एवढा दर्दी रसिक वर्ग मी आज पहिल्यांदा बघितला. असं काही नाही, खूप ठिकाणी खूप रसिक वर्ग मी बघत असतो, पण बोललं की बरं वाटतं लोकांना, स्तुती केली की. पण माझ्यासोबत म्हणा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा जाळताना मला, सोबत सोबत जाळताना मला देह ठेवा असा, जाळताना मला देह ठेवा असा, हात खान वरी हात खान वरी टाकल्यासारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यास रेखा दुःख अडवा उंबऱ्यास खा मित्र वनव्यामध्ये गारव्यास रेखा गारव्यासारखा गारव्यासारखा. मनपूर्वक क्या बात आहे, धन्यवाद. इतका सुंदर आणि अविस्मरणीय मंतरलेला सोहळा आहे हा. या संयोजन कमिटीला, निलेश परबतला किंवा नवले मॅडम, तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि भावी आयुष्यासाठी सर तुम्हाला सुद्धा या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त तुमचं आयुष्य सुखानं, समुधानानं, समाधानानं आणि निरोगी राहावं एवढीच माझ्याकडनं सुद्धा सदिच्छा. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.